वीर क्रिकेट अकॅडमी नऱ्हे तालुका भोर यांचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झालाय. सदर कार्यक्रमात अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष अशोक वीर यांनी त्यांच्या अकॅडमीत क्रिकेटचे शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील मुलांना आणि त्यांच्या पालकांना ग्रामीण भागातील प्रशिक्षण आणि शहरी भागातील क्रिकेटचे प्रशिक्षण याबाबतचे मोलाचे मार्गदर्शन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानित केलंय. त्याचबरोबर दैनिक maharashtra न्यूजचे खंडाळा प्रतिनिधी पोपटराव भिसे व पुणे वैभवचे संपादक किरण जाधव यांना आदर्श पत्रकार म्हणून सन्मानित केलंय.
श्री किरण न्यूजचे संस्थापक माननीय किरण जाधव सर आणि एक maharashtra news यांचे पत्रकार संपादक माननीय पोपटराव भिसे साहेब. तर मी काही असा मोठा वक्ता नाही, मी आहे तर जे जे रिअल गोष्ट आहे तेच मांडणार आहे. तर हे जे कार्यक्रम मी जो आयोजित केलेला आहे ह्याच्या पाठीमागचा उद्देश माझा काय आहे हे तुम्हाला मी सांगण्यासाठी प्रथमतः मी इथं उभं राहिलो. कारण आपण कशासाठी कार्यक्रम घेतला हेच मुलांना, पालकांना किंवा मुलांना कळायला पाहिजे म्हणून मी पहिल्यांदा उभा राहिलो. माझा पहिल्यांदा कार्यक्रम करण्याचा उद्देश आहे की माझ्या पालकांना मा तुमची मुलं काय करतात हे कळलं पाहिजे. आणखीन आपल्या मुलाची प्रगती कुठपर्यंत आहे, इथं अकॅडमीमध्ये पोरं येऊन नक्की काय करतात, इथं व्यवस्थित शिकवलं जातं का. कारण माझा इथं उद्देश होता की डोंगरी भागातील अशा डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांना, तसं आपला आदिवासीच मोडायचा पूर्वी, अशा विद्यार्थ्यांना मला घेऊन कुठंतरी एक चांगलं एक सिद्धेश्वर नाही, असे अनेक सिद्धेश्वर घडवायचं, एकच सिद्धेश्वर नाही घडला पाहिजे, असे अनेक सिद्धेश्वर घडला पाहिजे या डोंगरी भागातून. ही माझी मूळ संकल्पना आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मला एक जाणवलं की जे जे दहावीचे विद्यार्थी आहेत, जे जे दहावीचे विद्यार्थी आहेत ते प्रत्येक मुलगा माझ्या पोषे त्यांनाच मी त्यांच्या पालकापेक्षा मीच त्यांना त्यांचा पालक वाटायला लागलो.
की त्यांना जरी एकाला जरी शहात्तर पडले तर तो एवढा अभ्यास केला असता तो तुला ऐंशी पडले असते, चौऱ्याऐंशी पडले त्याला म्हणले की तू जर आणखीन अभ्यास केला असता तर नव्वद पडले, सत्याऐंशीला सांगितलं तू एवढा मोठा अभ्यास केला असता तर पंच्याण्णव पडले असते, ज्याला नव्वद पडले. आलं आहे आत्ताच पाच सहा पाच चार पाच पाच सहा महिने झाले. हां, त्यानंतर आला आयुष सावंत, त्यांनी हायेस्ट सत्तावन्न आहे, दोन वेळा त्यांनी पंजे म्हणजे दोन वेळा पाच विकेट घेतले. पाच विकेट घेणं म्हणजे शंभर करणं आणि पाच विकेट घेणं ही not a joke, म्हणजे ही सर्वसामान्य गोष्ट नाही. हा, नंतर नीरज रांजणे दोन शतक अकरा पन्नास आहेत आणि ह्यावेळेस तो इन्व्हिटेशन खेळला होता. रुद्र उकिरडे दोन पन्नास एक पंजा म्हणजे पाच, एकदा त्यांनी पाच वेळा पाच विकेट घेतल्या होत्या. दहावीमध्ये त्याला सत्याऐंशी टक्के मिळाले आणि तो पण शाळेत दुसरा आला आहे. माझ्या विद्यार्थ्यांपैकी दोन मुलं माझी शाळेत दुसरी आलेली आहेत. नंतर वेदांत काकडे त्यांनी एक पन्नास केली आहे आणि एक चार विकेट एकदा घेतलेत आणि तीन वेळा दोन विकेट घेतले. नंतर श्रेयस बिलारे पाच पन्नास आहेत आणि पाच वेळा पंजा काढल्या, पंजा म्हणजे पाच वेळा त्यांनी पाच विकेट घेतल्या आणि तो इन्व्हिटेशन पण खेळला यावर्षी, maharashtra इन्व्हिटेशन खेळला आलाय ना.
आला की बिलारी आला पुढे. आता त्यांनी मला ओळख विसरले असतील कदाचित, पण आम्ही गुरुला म्हणजे शिष्य कधी विसरत नाही. विद्यार्थ्यांच्यामध्ये बदल होत जातो, त्याच्यामुळं बऱ्यापैकी त्यांनी ओळखलं नसेल. पण आज इतका चांगला योग आला की वीर सरांचे गुरु आणि माझे गुरु आज या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभलेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेत. कार्यक्रमा व्यासपीठावर असणारे ओसवाल साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये नावाजलेले पत्रकार आणि संपादक जगन्नाथ भिशे साहेब, आज उपस्थित असणारे पालक, विद्यार्थी मित्र हो, आमचे मित्र की ज्यांना maharashtra महाराष्ट्राच्या वतीनं, maharashtra शासनाच्या वतीनं यशस्वी उद्योजक असा पुरस्कार मिळाला आहे, ते आमचे प्रमोद रोमन साहेब. आज सर्व आपण या ठिकाणी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेलो आहोत. मी गेली दोन तीन वर्षापासून सरांच्या संपर्कात आहे. मला वाटतं तेवीस साल दोन हजार तेवीस सालापासून सरांच्या संपर्कात आहे आणि हा तिसरा वर्धापन दिन आहे आजच्या या वीर अकॅडमीचा. आजचा हा कार्यक्रम जो आहे तो तिसरा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून त्यांनी आम्हाला पाचारण केलं आणि आमच्यासाठी वेळ, आम्हाला उशीर झाला तर आमच्यासाठी कार्यक्रमही थांबवला, त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो.
वीर क्रिकेट अकॅडमी ज्या भूमीमध्ये आहे, ज्या मातीमध्ये आहे, त्या मातीचा गुणधर्म ना म्हणजे आपल्या इथून जवळच महाराष्ट्रातले मोठे कलावंत घडलेले आहेत, त्यांचं नाव दादा कोंडके. म्हणजे काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, पण आजही दादा कोंडके म्हणलं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या माणसाला तो आपला माणूस वाटतो आणि तो माणूस आपल्या भूमीत जन्माला आलेला आहे.
मम्मी आणि पप्पा, आजी आजोबा आले सर काही आणि विद्यार्थी मित्र आहोत. जास्त बोलणार नाही, बोर पण करणार नाही. संस्थेचा तिसरा वर्धापन दिन आहे, बरोबर का सर? एकोणीसशे आठ दोन हजार बावीस तेवीस साली वीर अकॅडमीची स्थापना झाल्यानंतर इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी नसला तरी देखील तो निश्चितपणे जाणार आहे याची मला खात्री आहे. कारण संस्थेचं आयुष्य माणसासारखं वर्षात मोजत नाहीत, दशकात, शतकात. एखाद्या संस्थेला पंचवीस वर्षे झाली तर रौप्य महोत्सव म्हणतात, पन्नास वर्षे झाली तर सुवर्ण महोत्सव म्हणतात, पंच्याहत्तर वर्षे झाली तर अमृत महोत्सव म्हणतात, शंभर वर्षे झाली शतक महोत्सव म्हणतात. माणसाचं तसं नसतं. दहा वर्ष झाला, बारा वर्ष झाला, पंधरा वर्ष झाला, वीस वर्ष झाला.